श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ जत जा अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्ती सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगूर फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य करावे ही नम्र विनंती नमस्कार मी बी एम न्यूज मध्ये अनेक तक्रारी पोलिटिशियनच्या असतील वाद असतील सगळ्या तक्रारी घेऊन या ठिकाणी सरकारच्या डापून जातो आणि एक लोक न्यायालय लोक अदालत आपण म्हणूया हे लोक अदालत दररोज कायम म्हणजे गेली पंचवीस तीस वर्ष या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये भरलेलं असतं सरकार वास्तविकता नगरपालिकेच्या इलेक्शनला निवडणुकीला उभारण्यासाठी तयार नव्हते आता माझं काय झालं आता मी कशाला इलेक्शन उभारू अशी त्यांची भावना होती परंतु या योगायोग असा झाला की दुर्दैवानं गेल्या वर्षी सर, सरकारच्या मंडळीचं अलकाता दुर्दैवानं निधन झालं आणि त्यांनी त्यांचा म्हणजे थोडस सरकारचं मन खचलं आणि ते म्हणजे या राजकारणापासून बाजूला जाऊन मला काय करायचं नाही अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती पण योगायोग असा झाला की परवाच त्यांची या ठिकाणी पुणे दिली पहिली पुणे ती आम्ही साजरी केली आणि योगायोगानं जत नगरपालिकेचं आरक्षणाचा ड्रॉ मुंबईमध्ये होणार होता त्याच दिवशी ओपन नगराध्यक्ष ड्रॉ आरक्षण त्या ठिकाणी लागला आणि योगायोग असं योगा योगा म्हणावं लागेल की त्यांनी दिलेला संकेत आहे की पुढे पुढं तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही सरकारांच्यावरती आम्ही प्रेशर आणलं त्यांच्यावरती सरकारचं खुलं हे अध्यक्ष पड आरक्षण पडलेलं आहे आणि ह्या वेळा मात्र सरकार तुम्ही आरक्षणाला उभे जाऊन तुम्ही उभं राहायला पाहिजे आम्ही सगळ्यांनी त्यांच्यावरती प्रेशर आणल्यामुळं दबाव आणल्यामुळं शेवटी त्यांची मनापासून इच्छा अजिबात नव्हती मला काही इलेक्शनमध्ये ना पडायचं नाही अशी त्यांची भावना होती म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांच्यावरती प्रेशर असेल आम्ही असेल सगळ्यांनी त्यांच्यावरती दबाव आणल्यामुळं सरकार ते शेवटी त्याला आमच्या विनंतीने मान देऊन त्या आरक्षणासाठी लढवण्यासाठी तयार झाले आणि तयार झाल्यानंतर मग आपण हे निवडणुकीच्यामध्ये आता कुठल्या गटातून उभारायचा हा प्रश्न होता शरद पवार गट आणि काँग्रेस यांची आघाडी आहे त्यांच्यातून निवडणुकीसाठी वर असताना अनेक खलबत झाली मग राष्ट्रीय जिल्हा लेवलचे नेते असतील राज्य लेवलचे नेते असतील त्यांच्यावर बैठका झाल्या परंतु ती मंडळी आम्हाला टाळू लागली का टाळू लागली नगराध्यपेक्षा आम्ही आम्हाला देणार नाही आणि नगराध्यक्ष होऊन तुम्ही बोला असा विषय झालं चालू झाला पण आम्हाला का पाहिजे होतं नगराध्यक्ष पाहिजे होतं बाकी नगरसेवक घेऊन आम्हाला काय करायचं नगराध्यक्षपद असेल तर तुमच्यावर बैठक नाहीतर नाही मग वाटाघाटीतून शेवटी राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांची युती फीस आणि पुन्हा या ठिकाणी नव्यानं जगताप साहेब यांचं घड्या म्हणजे आई पवार गट आणि शरद पवार गट या दोन्ही राष्ट्रवादीच्या गटाची या ठिकाणी पुन्हा बैठक झाली आणि आघाडी होऊन काल जगताप साहेबांनी नगराध्यक्षपदासाठी घड्या चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी या ठिकाणी सरकारने या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं म्हणजे असा एक उमेदवार आपले सगळ्यांच्या मळाभागातून विशेष म्हणजे मा, आपलं मानले पाहिजे आहे हा की सरकार शेती आपल्या आसपास शेजारी पाहिजेच आहे मळ्या भागातला असणार उमेदवार सगळ्या सगळ्यांची जर सा तातडीन सांगावडतील ह्या सगळ्यांची नावं सांगतील एवढी त्या ठिकाणी सगळ्यांची ओळख असणार आहे प्रत्येक आपल्या परिचयात असणार माणूस आणि खमख नेतृत्व कुठलाही तंटा असेल वाद असेल हे चुकले त्याला चुकलंय म्हणणार बरोबर आहे त्याला बरोबर आहे म्हणणार आणि योग्य न्याय देणार असा माणूस गेली तीस पस्तीस वर्ष आपण ऐकतोय बघतोय आणि ह्या अशा माणसाला आपल्या या ठिकाणी नराध्यक्ष पदाची संधी मिळते म्हणजे आपलं भाग्य म्हणलं पाहिजे आपलं भाग्य का तर ह्या भागातला आपल्या हक्काचा माणूस आपल्या घरचा माणूस या ठिकाणी नवराध्यक्ष पदावर जातोय हे आपल्याला आपण जमीची बाजू म्हणली पाहिजे आणि सरकारची दुसरी बाजू सांगायचं सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून सरकारने काम केलेलं आहे पाच वर्ष दहा पाच दहा वर्ष मार्केट कॅमेड काम केलंय आणि त्या ठिकाणी एक मुद्दा नेतृत्व ज्याला आपण म्हणूया असं एक नेतृत्व म्हणजे जत तालुक्यामध्ये सरकार म्हणलं की जत तालुक्यातून कोणते ओलापर्यंत हजरून टाकणारा आवाज असं सरकारचं असेल सरकारचं भाषण ऐकण्यासाठी अक्षरशः कोणत्याही सभेत जावा तर प्रत्येक सभेत जर गेलो तर सरकार तुम्ही बोला अगोदर सरकार बोलल्याशिवाय त्या सभेचं सांत्वन होत नाही लोकांना सरकार बोलल्याशिवाय त्याला चैन पडत नाही अशा प्रकारचं म्हणजे सडे तोड भूमिका मानणारा कोण नेता असेल तर जत तालुक्यामध्ये एकमेव सुरू झालं शिंदे सरकार सात नंबर प्रभागामध्ये सरकारचे चिरंजीव आदरणीय मी स्वप्नील भैया स्वप्नील भाईयांना पण या ठिकाणी सात नंबर प्रभागामध्ये आपण उभा करतोय स्वप्नील भैयानं गेल्या सात ह्या सात नंबर प्रभागामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांची कामं केली मग रस्त्याचं काम असेल इंद्रानगरमधील काम असतील आता इंद्रानगरच्या वतीनं जर सांगायचं झालं तर तात्याने इंद्रानगर पहिल्यांदापासून या ठिकाणी सगळे वसाहत वसवल्यापासून गेली वीस पंचवीस वर्षापासून या तीस वर्षापासून म्हणजे इंद्रानगर वसाहत या ठिकाणी लोकांना घरं असतील असेल जागा असतील बोर असेल किंवा तुमचे बाहेर काही मंदिर असेल अनेक कामं आणि अलकाता यांचं तुम्हाला सांगायचं वैशिष्ट्य आम्हाला वाटवतं आहे की स्वतः स्वतःच्या इंद्रनगरमध्ये त्या देवीचे भक्तो त्या पूजावर त्या ठिकाणी पूजा घालणं किंवा त्यांचं देवाचा प्रसाद करणं अशी एक अशी श्रद्धा असणारी व्यक्ती या ठिकाणी आहेत आणि या प्रभागामध्ये स्वप्नील भैयानं सुद्धा व दहागडचा रस्ता असेल बाकीची मुरमीकरणाची कामं असतील बोरची कामं असतील अनेक कामं भैयानं ह्या सात नंबर प्रभा प्रभागामध्ये केले आहेत पुन्हा एकदा संधी आपण या प्रभागामधून स्वप्नीबाई यांना आपण या ठिकाणी ह्या सात प्रभागामध्ये उभा केला आणि त्यांच्या जोडीला आमचे मित्र यांना केंगार हे दलित या ठिकाणी जिल्हा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत आहेत मोठे व्यावसायिक आहेत आणि गेली पंचवीस तीस वर्ष एकनिष्ठपणे सरकार या ठिकाणी काम करत आहेत आणि छोटी मोठी कामं असतील या प्रभागामध्ये कुठलेही काम आपण आपण घेऊन गेलो तर या ठिकाणी बाजीना हे काम आहे ते काम हे काम काम करणारे काम करणारा माणूस काम करणारे व्यक्ती म्हणून आपण बाजीनांच्याकडे बघतो तर बाजीनाथ या ठिकाणी प्रभागामध्ये महिला प्रवर्ग म्हणून या ठिकाणी बाजीनाथच्या मंडळीनं अर्चना बाजी केंगात यांना पण या ठिकाणी प्रभागामध्ये उभा केलाय आहे वास्तविक या ठिकाणी बाजी केंगात आणि प्रकाश देवकळे हे दोन नाहीत हे दोन्ही एकच आहे बऱ्याच लोकांची इच्छा होती की प्रकाश देवकडे उभा करा काही जणांची इच्छा साहजिकच आहे मग इच्छा होती प्रकाश देवकडे उभा उभा करा त्यांनी उभा उभं राहावं परंतु यांच्यामध्ये स्वतःच या ठिकाणी चेअरमन प्रकाश देवकळे साहेबांनी सांगितलं की तात्याने मला सरकारने मला जत विकास सोसायटी चेअरमन पद दिलं एक जत सोसायटी चेअरमन पद आहे आणि त्यांच्या कालावधीमध्ये चेअरमनच्या कालावधीमध्ये आपण एक मोठी भले जत सोसायटी इमारत आहे आणि जत सोसायटी इमारत चेअरमनच्या कालावधी बांधली विशाल हस्ते आपण उद्घाटन करून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ह्या जत सोसायटीचा कार्यभार चालू आहे आणि चेअरमन म्हणते मला या ठिकाणी राहू शकता नाही तंतर मला मोठी चेअरमन पण दिलंय आणि ह्याला भाजना मध हे उमेदवार देऊ टाका आणि पुढच्या वेळेस समजा जेव्हा ओपन होईल म्हणजे पुढच्या वेळेस पुष पडे तेव्हा आपण इंद्रानगरमधलं कुठल्या एखाद्या व्यक्तीला आम्हाला उमेद आमची काय सध्या हरकत नाही तुम्ही आपण या ठिकाणी इंद्रानगरमध्ये बरेचसे या ठिकाणी व्यक्ती पदासाठी माननीय सुरेश शिंदे सरकार आणि नगरसेविकासाठी भाजना केंगर यांच्या सौभाग्यवती ताई यांचं नाव आणि नगरसेविकासाठी <coughs> बाजी केंगार यांचं नाव आहे आणि नगरसेवक म्हणून स्वप्नभैयाजी सुरेशराव शिंदे सरकार यांचं नाव आपण जाहीर केलेलं आहे आणि या तिकांचंही चिन्ह ढडाळ या चिन्हावरती आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे आणि आपण इथं सरकारांच्यावरती सर्वजण प्रेम करणारे आहोत आपला मळाभाग म्हणजे सरकारांचं घर आहे कुटुंब आहे आपण सर्वजण आजपर्यंत आपण जे मतदान आमचं <coughs> इंद्रनगर असलं ते मळाभाग गेल्या वेळेला मळाभागानच लीड दिलं म्हणून भाईजींचा हे झाला अतिशय चांगला लीड दिला आपण ह्या वेळेला देखील नुसतं लीड नाही तर सगळ्यात महत्वाचं नगराध्यक्ष सीट आपली आहे नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे दोन्ही पण आतोनात म्हणजे जत मध्ये अकरा मध्ये सगळ्यात लीड जर असेल तर सात नंबर पाहिजे भाजप ह्याच्याशिवाय दुसरं आम्हाला काही नव्हतं हे सर्वांना कर। मी एक विनंती करतो तर माझ्यासारख्या माणसाला एकदम तळागाळातला माणूस मी होतो माझ्यापाशी काही नव्हतं पण सरकारने मला माझ्यासाठी देखील एक चेअरमन पद हे तीन नंबरला माझं पद आज काय काम झालं तर तुम्ही किंवा तुम्ही फोन करता आम्ही तुमच्या घरी सांगू शकतो जोडू शकतो कुठला जर दुसरा माणूस आला तर तुम्हाला त्याच्या दारात जाऊन नका आज सर्वांनी सांगल्या म्हणून चर्मनसाहेब प्रकाशराव असतील मनोरण असतील या सर्व जिथे गीतच संधी देतात तिथेच तिथं संधी दिली आणि म्हणून मी काही जास्त आपल्याला बोलणार ना तुम्ही सगळे आमच्या घरचे माणसं तुम्ही घड्याळ चिन्हावरती तिथे घड्याळ दिसत एक नगराध्यक्षला आणि दोन खाली आणि माझ्यानं ज्या मंडळी आहेत त्या घड्याळच्या चिन्हासमोर बटन बदल दाखवून प्रचंड मतानं विजय करा आपण निश्चितपणानं आमच्या पाठीशी बोर आहोत तर सर्व गोष्टी तो वाव करून गेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी टू एकोणीसशे दोन हजार बारापर्यंत आपल्या ताब्यातच होती ग्रामपंचायत जेव्हा मग स्ट्रीट लाईट असेल बोर असतील त्या सगळ्या मळा भागात बार अगदी कडिपाळ माळा स्टीलर मळा दायगुडे हौलदार आमची माळी वस्ती दादव वस्ती कुठेही आपण काय शिल्लक ठेवलेलं नाही परंतु दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव टू एकोणीसशे सत्त्याण्णव मी सरपंच होतो त्यानंतर जी कामं केली दर दर ती आजपर्यंत बाकी कुणी केलेली नाही म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की दोन हजार सत्त्याण्णव आज पंचवीस अठ्ठावीस वर्ष झाले माझा डायरेक्ट काय संबंध आहे ग्रामपंचायतचा परंतु लोकं माझ्यावर एवढं प्रेम करणार जत नगरीमध्ये की सरकार तुम्हीच उभारलं पाहिजे अठ्ठावीस वर्षाचा कालावधी लोटलेला आहे घराने सांगितल्याप्रमाणे माझी इच्छाही नव्हती परंतु आपल्या मळ्या भागातले नव्हे तर संपूर्ण जत शहरातली घरीच म्हणजे मायाड काही घरापण यावेळी गेलेक्शन तुम्ही लढवा अहो मी म्हणलं आता आयुष्याची संध्याकाळ आहे माझी कुठली इलेक्शन फिरेक्शन काढलं आणि दोन टाईम जेवण करायचं सकाळी दुपारी जायचं म्हणायला जेवण मिळायचं आठवसायचं नेवात राहायचं हे देऊन आमचा होतं परंतु जनता काढून काढून तुम्ही ऐकलं तयार नाही पुढील त्यामुळं आम्ही परंतु सगळ्यांचा आग्रह असतो की एक वेळेला उभा राहायचं की रोळावरून घसरलेली जरची गाडी परत एका रुळावरती आणायची त्या पद्धतीचं केलेलं ज्या वेळेला नगरपालिकेत सरपंच होतो मार्केट कमिटी इथं सभापती होतो संचालक होतो चांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती होतो आम्ही कुठल्याही व्यापाऱ्यांना कुठल्याही माणसानं अजिबात त्रास दिलेला नाही हा आमचा काय तो हेतूही नव्हता आणि आमचं ते ध्येयही नाही आहे आणि त्यामुळं आपण सर्वांनी निश्चितपणानं आमच्यासाठी उभं राहावं राजकारण हा काय आमच्या पेशन आहे तुम्ही सर्व मंडळी आमच्या बरोबर आहे म्हणून आम्ही राजकारण करतोय आणि आपल्या मळ्यातलाही माणूस मोठा झाला मग कुठलीही कर्म पोलिटेशनचे असतील तहसीलदार जे असतील निश्चितपणानं एक चांगल्या प्रकारचं वेटेज पडून ते आपल्या मळ्यातल्या भागातल्या किंवा जत शहरातल्या मंडळींची निश्चितपणाने काम होतील म्हणून आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे आता परत मी एकदा हाऊस हाऊस काय येणार नाही कारण स्वप्नील येईल वगैरे चेअरमॅनही फिरतील कारण मला जत शहरात करायचं आणि आमच्या घरच्या वाढत घराला हलो मी आमच्या घरातल्या माणसाला मी सांगायला मला मत टाका तरी काही दिसायला बरोबर दिसणार नाही जास्तीत जास्त मतदान करा मला वाटतं पंचवीसशे का अठ्ठावीसशे मतदान आहे किती मतदान आहे हा दोन हजार तर एकवीसशे मतदान आहे त्यापैकी जास्तीत जास्त दोन हजारच्या आसपास मतदान करा जर पै पण कुठे गावी गेले असतील कोण गेले असतील त्यांना बोलवा आणि ज्या वेळेला एक एकोणीसशे दोन हजार मतदान होईल एक शंभरवर मत लावावी आणि बाकी सगळी या आणि मला पडावीत कारण इथला लीड कुठेही तुटू नये आणि एक प्रकारचं वाजे वळंद आहेत तेव्हा सरकार ज्या त्यांच्या हक्काच्या मतदारसंघाचा वार्डात उभा राहिले त्या वार्डातनं एकदा घराचा हा मतदारसंघ आहे घर आहे आणि या मतदारसंघाने अतिशय प्रचंड मतदाना यांना मदत की एकदा जग शहरामध्ये एक तेव्हा सगळा द्या चौद्या अशा पद्धतीने आपल्याला विनंती करतो मी काय फारसं बोलणार नाही ना। परंतु घड्याळ चिन्हावरती सरांनी सांगितल्याप्रमाणे जिथं तिथं घड्याळ दिसल तिथल्या समोर तो बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा तुम्ही सर्व मंडळींनी आमच्यावरती फार मोठे उपकार केले जर शहराने आज शिवाजी पेठेने ज्या ज्या वेळा उभं राहिले त्याच्या वेळा कर्मकार समाजाच्या अण्णांच्या समाजाच्या शेठच्या खाडेसाहेबांच्या समाजाची दोन हजार मतं असताना त्यांच्या समाजाचा माणूसपर्यंत त्याला शंभर मोठी तरी पडले म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष निवडून येण्याच्या यात आपला सिंहाचा वाटा असावा आपण निश्चितपणानं ते काम करावं मागच्या वेळा इंदिर नगरने आणि या मलाघडाने अतिशय चांगलं काम केलेलं आहे अशाच पद्धतीचं काम आमच्यावरती करावं कोणाचे काय आमचे हेवेदेवे नाही आहेत आमचा कुणासंघी वाद नाही आहे झाला असला दिलगिरी व्यक्त करतो त्याच्या हातून असं कुठले कारभार किंवा भेद समज जरी एखाद्याचा चुकून झाला असला तर तो मनानं काढून टाका आणि आमच्या पाठीची खांबी काढून उभं राहा ही आपल्याला कौशल्याची विनंती करतो बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद